हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलवर. मनी प्लांट हा आपल्या घराघरात तर असतोच, पण मनी प्लांट घरात का हवा हे जर आपण समजून घेतले तर घरात मनी प्लांट लावणाऱ्यांची संख्या नक्कीच वाढेल. मनी प्लांट तर हवेतील रासायनिक विषारी घटक हे घालवत असतो. मनी प्लांटमुळे घरातील ऑक्सिजनची पातळी देखील वाढत असते, हे तर सर्वांना जवळपास माहीतच आहे. आता सध्या हिवाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या बाल्कनीतील किंवा बागेतील रोपांची हिवाळ्यात विशेष काळजी घेणं हे आपल्यासाठी आवश्यकच आहे. आणि आपले थोडे जरी दुर्लक्ष झाले तर त्यांची पानं पिवळी पडतात किंवा गळून पडतात. हिवाळ्यात मनी प्लांटची पानं पिवळी पडणे ही कॉमन असा प्रॉब्लेम आहे, जी थंड वारे आणि सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळे उद्भवत असतो. तापमानातील बदलामुळे देखील मनी प्लांटची पाने हे कमकुवत होऊन जात असतात आणि त्यांचा रंग हा पिवळा होऊ लागत असतो. अशा परिस्थितीत काही उपाय आहेत की ज्यांचा अवलंब करून आपण हिवाळ्यातही आपल्या घरातील मनी प्लांट हा हिरवागार ठेवू शकतो. मंडळी, तुम्ही देखील बागप्रेमी असाल किंवा तुम्हाला झाडं लावायला आवडत असाल किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये देखील बरेच अशी रोपं तुम्ही लावून ठेवलेली आहेत आणि तुम्हाला देखील तुमच्या मनी प्लांटला हिवाळ्यात हिरवागार ठेवायचा असेल तर गार्डनिंगच्या काही सोप्या टिप्स या तुम्हाला लक्षात ठेवायला हव्या आणि त्या फॉलो देखील करायला हव्या. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्कीच the simple world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंग रिलेटेडचे मराठीतून व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो the simple world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गार्डनिंग फॅमिलीचा देखील एक पार्ट अवश्य बना. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यामध्ये मनी प्लांटला काही तास हे थेट सूर्यप्रकाशामध्ये आपण ठेवायला हवं. हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे झाडं खराब होऊ लागतात, तर रात्रीच्या वेळी दव पडल्यामुळे देखील रात्री यांना छतावर ठेवणं टाळा. हिवाळ्यात माती ही सहज कोरडी होत नाही, त्यामुळे जास्तीचे पाणी देणे आपण टाळायला हवे. पण जमिनीत पाण्या पाणी असणे किंवा ओलावा असणे हे तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे मातीचा वरचा थर हा जर कोरडा रेग्युलरली असं म्हणतात की मनी प्लांट्स हा कटिंग्स थ्रू वाढत असतो, पण मनी प्लांट्स हा नेहमी नोड्स किंवा त्याच्या एरियल रूट्सपासून वाढत असतो. कुठल्याही पानापासून ही मनी प्लांट्सची ग्रोथ होत नसते, म्हणून मनी प्लांट्सची कटिंगमधून अगदी इझिली आपल्याला ग्रो करता येत असते. त्यामुळे नेहमी मनी प्लांट्सची जी कटिंग असते ती व्यवस्थित आणि निरोगी घ्या. निवडलेल्या ब्रांचमध्ये किमान तीन ते चार ह्या नोड्स आहेत की नाही याची मात्र नक्की खात्री करा.
या ठिकाणी मी देखील मनी प्लांटचा हा नवीन प्रकार जो होता तो लावून घेत होती. ऑलरेडी माझ्याकडे दोन प्रकारच्या कटिंग्स होत्या आणि आता हा तिसरा टाईप मी मनी प्लांटचा आणलेला होता. शक्य झाल्यास मनी प्लांटचे रिपोर्टिंग हे संध्याकाळीच करा. मनी प्लांटसाठी त्याचा भांड्यांचा आकार म्हणजेच आठ ते दहा इंच आकाराचे पॉट त्यासाठी पुरेसे आहे, पण त्याला ड्रेनेज होल व्यवस्थित नक्की करून घ्या. परंतु लहान पॉटमध्ये देखील मनी प्लांट हे खूप छान प्रकारे वाढू शकते. जर आपण हँगिंग पॉट्स हे मनी प्लांट वाढविण्यासाठी वापरणार असाल तर नक्कीच त्यातील जी माती असते ती हलकी ठेवा. या ठिकाणी मी देखील कोकोपीट आणि नंतर यामध्ये पॉटिंग मिक्सचर ॲड करून घेत आहे. जर तुम्हाला हे हँग करायचे असतील तर यामध्ये जास्तीत जास्त कोकोपीटचा वापर करा. कोकोपीटचा वापर कसा करावा आणि कोकोपीटचे प्लांट्सला फायदे आहेत की नुकसान या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. तसंच मी या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील त्या व्हिडिओची स्क्रीन लावेल, सो नक्की भेट द्या. या ठिकाणी मी कोकोपीट, त्यानंतर मातीचं जे पॉटिंग मिक्सचर होतं ते देखील ॲड केलं आणि त्यामध्ये एक ते दोन मूठ जे होतं हे खत यामध्ये टाकून घेत होती. या ठिकाणी मी जिओ मॅन्युअरचा वापर करून घेतलेला होता. सो या रिगार्डिंगचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहे. खूप छान हे खत आहे, ते इंडोर, आउटडोर आणि फ्लावरिंग प्लांटसाठी सुद्धा खूप बेस्ट असं हे मॅन्युअर आहे. सो या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ देखील चॅनलला आहे. त्यानंतर अशा प्रकारे पॉटिंग मिक्सचरने मी हे पॉट जे होते ते पूर्णपणे फिल करून घेत होती. पण हे पॉट जर तुम्हाला हँग करायचं असेल तर सो नक्कीच याला लाईट वेट ठेवा. मनी प्लांटसाठी आठ ते दहा इंच आकाराचे पॉट देखील पुरेसे आहे किंवा जर तुम्ही हँगिंग पॉट्समध्ये लावत असाल, जोपर्यंत झाडाची मुळे ही कुंडीतून बाहेर येण्यास सुरुवात होत नाही तोपर्यंत तुम्ही यांना शिफ्ट करू नका. नेहमी पॉटिंग मिक्सचर हे चांगला निचरा होणारे असावे. पाणी देत असताना माती मातीने ते पटकन शोषून घ्यायला पाहिजे आणि वरच्या बाजूला ते पाणी साचायला नको. या ठिकाणी मी चाळीस टक्के कोकोपीट, साठ टक्के माती आणि त्यामध्ये थोडी वाळू देखील मिक्स केलेली होती आणि त्यामध्ये खत देखील घालून घेतलेले होते. सो अशा प्रकारे या ठिकाणी पॉटिंग मिक्सचरने मी जे पॉट होतं ते फुलफिल करून घेतलेलं होतं. त्यानंतर ही जी कटिंग होती ती आणल्यानंतर तिला मी एक ते दोन दिवस पाण्यातच ठेवलेले होते. नंतर अशा प्रकारे पॉटिंग मिक्सचरमध्ये डीप होल करून अशा प्रकारे ही जे मनी प्लांटचं नॉट्स होतं ते यामध्ये मी अशा प्रकारे आत टाकून आजूबाजूची जी माती होती त्या त्या ठिकाणी प्रेस करून घेतलेली होती. नंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेले होते. पहिल्या दिवशी या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी टाका, जेणेकरून ह्या मातीमध्ये जर एअर बबल्स असतील ते रिमूव्ह होऊन जातील आणि या झाडाला जेव्हा रूट्स येत असतात तर त्यात कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम म्हणा किंवा त्यांना कुठलंही डिस्टर्बन्स होणार नाही. सो अशा प्रकारे भरपूर असं पाणी दिल्यानंतर आणि संपूर्ण पाणी या ड्रेनेज होलमधून बाहेर गेल्यानंतर या ठिकाणी हे जे हँगिंग पॉट्स होतं ते माझं रेडी झालेलं होतं. या ठिकाणी ह्या नॉट्स वगैरे लावून मी या ठिकाणी मनी प्लांट्स हा रेडी करून घेतलेला होता.
मनी प्लांट्सची फेब्रुवारी ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये यांची चांगली वाढ होत असते. पावसाळ्यात मनी प्लांट्सची रोपे आणि त्यांचे कटिंग्स हे वेगाने वाढत असतात. हिवाळ्यात यांचा वाढीचा वेग हा थोडा कमी होत असतो, तर पाने देखील पिवळी आणि कडी काळी पडू लागत असतात. अशा वेळेस प्लांट्सला उबदार ठिकाणी ठेवायला हवे. काही लोक घराच्या आत मनी प्लांट ठेवतात, तर काही लोक घराच्या बाहेर देखील ठेवत असतात. पण जर आपण योग्य प्रकारे त्याची काळजी घेतली तर हे प्लांट इनडोअर आणि आउटडोअर म्हणून दोन्ही वातावरणामध्ये अगदी इझिली ग्रो होऊ शकतं. या ठिकाणी हे जे माझं मनी प्लांट होतं यावर जे मिलीबग्स असतात यांचा अटॅक झालेला होता आणि यावर मी कुठली होम रेमेडी केलेली होती या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. सो हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे मिलीबग्स हे तयार होतच असतात आणि मनी प्लांट्सच काय तर जास्वंद किंवा गुलाब यांसारख्या सर्वच प्रकारच्या रोपांवर हे अगदी इझिली सध्या त्यांचा अटॅक हा सुरू झालेला असतो. म्हणून प्रत्येक पान म्हणा किंवा प्रत्येक जे झाड असतं त्याचं व्यवस्थित आपण निरसन करून घ्यायला हवं, म्हणजे योग्य वेळेवर यांचा अटॅक हा थांबत असतो. अशा प्रकारच्या रोपांवरील किंवा झाडांवर होणाऱ्या अटॅकपासून महिन्यातून कमीत कमी दोन वेळेस किंवा तीन वेळेस आपण झाडांना ही स्वच्छ अंघोळ घालायला हवी. म्हणजे यांच्या पानांवर असणारे जेही अटॅक असेल किंवा जी कीड लागलेली असेल ती यांपासून नक्कीच स्वच्छ होईल. आणि हिवाळ्यामध्ये झाडांची वाढ जी असते ती मंदावत असते, त्यामुळे या काळात खतांचा वापर देखील अगदी कमीत कमी करायला हवा. दोन महिन्यातून एकदा पाण्यात विरघळलेली कडुलिंबाची पावडर असो किंवा बनाना लिक्विड फर्टिलायझर असो तुम्ही ते देऊ शकतात. कमीत कमी वीस दिवसांच्या अंतराने आपण वेगवेगळी पोषक द्रव्ये यांना द्यायला हवी. खतांच्या तुलनेने पाण्याचे प्रमाण जास्त असलेले पातळ खत देण्याचं आपण यासाठी नेहमी लक्षात ठेवायला हवं. यासाठी तुम्ही ओनियन पील लिक्विड फर्टिलायझर असो, बनाना लिक्विड फर्टिलायझर असो, बरेच असे लिक्विड फर्टिलायझरचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहेत. सो तुम्ही अगदी होम रेमेडीज वापरून अशा प्रकारचे लिक्विड फर्टिलायझर हिवाळ्यामध्ये झाडांना नक्कीच देऊ शकतात. मंडळी, मी तुम्हाला मनी प्लांटसाठी लागणारी योग्य माती, योग्य भांडे, त्यानंतर त्यांना लागणाऱ्या खतं आणि त्यांची कटिंग्स कशी घ्यावी याविषयी तर माहिती सांगितली. आता वेळ येते की हिवाळ्यात या मनी प्लांटची कटिंग करणे आवश्यक आहे किंवा नाही. हिवाळ्यातही कटिंग ही आवश्यकच असते, त्यामुळे त्यांची पाने वाढून झाड हे दाट राहत असते. आपण मनी प्लांटच्या फास्ट ग्रोथसाठी त्यांना जास्त सूर्यप्रकाश, जास्त पाणी आणि खते देत असतो, पण ते ह्या रोपांसाठी पॉयझन ठरू शकत असते. पुरेसा यांना जर सूर्यप्रकाश मिळाला नाही किंवा मनी प्लांटच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश हा खूप आवश्यक असतो. जेव्हा आपण त्यांना एखाद्या डार्क रूममध्ये ठेवतो किंवा सावलीच्या ठिकाणी जर ठेवलेले असतात त्यावेळेस ही मनी प्लांट सिग्नल म्हणून यांची पाने पिवळी करत असतात. सो आता अशा गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आपण घराच्या सनी भागामध्ये मनी प्लांट हे लाव लावायला हवे किंवा सनी एरियामध्ये ह्या मनी प्लांटच्या ज्या कुंड्या असतात किंवा जे पॉट असतात ते तुम्ही ठेवू शकता. त्याने त्यांची पाने पिवळे पडणे किंवा त्यांवर जे अटॅक होत असतात व्हायरसचे वगैरे त्यांचं देखील प्रमाण हे कमी होत असतं. सो म्हणजे आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल किंवा नसेलही आवडली तरी देखील लाईक करायला कंजूसी करू नका. तुम्ही व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, असं करत नका जात जा. व्हिडिओला लाईक केलं म्हणजे तेच माझ्या केलेल्या कामाची पोचपावती असते. सो चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर असलेला बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या आणि जर तुमच्या काही मनी प्लांटच्या बाबतीत देखील किंवा इतर कुठल्याही रोपांच्या बाबतीत समस्या असतील तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये लिहा, मी तुम्हाला त्याचं योग्य असं उत्तर देखील देईल. आणि अजून कुठल्या विषयाबाबतीत किंवा कुठल्या रोपांच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. त्या रिगार्डिंग देखील मी तुमच्यासाठी तसे व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तर अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गार्डन प्रेमी मित्र असो किंवा रिलेटिव्ह असो त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. So bye.